आम्ही इथं पत्रकार परिषद घेतली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक वर्षापूर्वी जी या एकनाथ शिंदेंनी मराठवाड्यातल्या कुणबी नोंदी शोधण्यासाठी जी शिंदे कमिटी नेमली होती, तिचा पहिला रिपोर्ट आला, तो महाराष्ट्रासमोर नाही आला. तिचा आता 2 दिवसापूर्वी दुसरा आणि तिसरा रिपोर्ट पण स्वीकारला आहे कॅबिनेटने, पण ते महाराष्ट्रासमोर आणला नाही, तो गुंडाळून ठेवला आहे, तो लपवून ठेवला आहे. तर एकंदरीत आमचं एकनाथ शिंदेंना आणि या राज्य सरकारला विचारणं आहे की ही शिंदे कमिटी म्हणजे कुठल्या जातीय दंगलीची चौकशी करणारी कमिटी आहे का? का एखाद्या लैंगिक अत्याचार, सामूहिक अत्याचार झाला आहे आणि त्याची चौकशी करणारी कमिटी आहे का? की त्याचा रिपोर्ट महाराष्ट्रासमोर आल्यानंतर काहीतरी एक लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण होईल. जर कुणबी नोंदी शोधण्यासाठी ती कमिटी आहे आणि ओबीसीच्या लिस्टमधील एक जात कुणबी त्यांच्या संदर्भातली जर ही कमिटी काम करते, तर तुम्ही हा रिपोर्ट का बस्तानात बांधून ठेवता, का लपवता? का तुम्हाला काहीतरी गोडबंगाल करायचंय? मुळात एकनाथ शिंदेंनी ओबीसीचं आरक्षण संपवण्यासाठी त्या मनोज जरांगेच्या दबावाला बळी पडून हाय शिंदे कमिटी म्हणजे एक ओबीसी आरक्षणात घुसवलेला हा कॅन्सर आहे आणि वारंवार त्यांना मुदतवाढ द्यायची, वारंवार रिपोर्ट स्वीकारायचे, अजून काहीतरी काम द्यायचं, म्हणजे तो कॅन्सर प्रत्येक शरीराच्या म्हणजे ओबीसीच्या पार नसानसामध्ये भिनला पाहिजे. आणि जोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाचा मुर्दा पडत नाही तोपर्यंत तो शिंदे कमिटी रूपी तो कॅन्सर त्याला पोसायचं हे पाप एकनाथ शिंदे करतात. ते हजारो कुणबी दाखले दररोज होतात ते, म्हणजे अख्खा महाराष्ट्र ज्यावेळेस कुणबी होऊन जाईल, सगळ्यांना पाहिजे ते सर्टिफिकेट मिळेल पाहिजे त्याला, आणि ओबीसीचा अंत होईल आरक्षणाचा, त्यानंतर मग या शिंदे कमिटीचं बस्तान मानणार आहे का तुम्ही? तर हा आमचा राज्य सरकारला प्रश्न आहे. त्यानंतर रागाच्या भावनेतनं काय म्हणलं असेल ते त्यांनी सामोरे गेले, पण हा मनोज जरांगे शिवाजी महाराजांच्या प्रतिमेच्या खाली बसून उपमुख्यमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, आमच्या ओबीसी नेते छगन भुजबळ साहेबांना घाण घाण एकेरी शब्दात बोललेला आहे. डिव्हिजनल कमिशनर, 5 जिल्ह्याचे प्रमुख यांना एसपीच्या समोर बसून आईवरनं माईवरनं घाण घाण शिव्या दिल्यात का? याच्यावर तुम्हाला गुन्हा नाही दाखल करायचा, याच्यावर कारवाई नाही करायची? आणि ती त्या नार्वेकरांनी आदेश दिले होते, विधानसभेत चर्चा झाली, गृहमंत्र्यांनी सांगितलं की आमच्याकडं इनपुट्स आहेत, ते कुठे गेली ती SIT committee, कुठं ठेवला रिपोर्ट, काय सेटलमेंट झाली, हे महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे.
त्यानंतर आमचा आणखीन तिसरा एक मुद्दा आहे की आता विधानसभेचे पडघम वाजलेत आणि आम्ही पाहतोय आता हे राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस, उद्धव ठाकरे शिवसेना, एकनाथ शिंदे, त्याच्यानंतर भाजपा, अजितदादा गट यांच्याकडे सगळ्या ज्या चर्चा चालू आहेत ती घराणेशाहीच चालू आहे. पोरगा आला, सका पाटील गेला की तुका पाटील आणि तुका पाटील गेला की भिका पाटील. अहो, मग तुम्हाला ओबीसी दिसत नाही का? ओबीसींना तुम्ही तिकीट देणार आहे का नाही? आम्ही लक्ष ठेवून आहोत. या प्रस्थापित पक्षांनी ओबीसी बहुल मतदारसंघामध्ये जर ओबीसी उमेदवारांना तिकीटं दिली नाही, उमेदवाऱ्या दिल्या नाहीत, तर त्या प्रस्थापित पक्षांचा जो सगळा कच्चा चिठ्ठा आहे त्यांना किती सीट मिळले आणि त्यांनी किती ओबीसींना उमेदवाऱ्या दिल्या हे आम्ही महाराष्ट्रासमोर आणणार. त्यांच्या विरुद्ध आम्ही उमेदवार उभे करणार आणि त्यांच्या विरुद्ध इतर मतदारसंघामध्ये आम्ही प्रचार पण करणार. आणि सर्वात महत्त्वाचं